हाय यूट्यूब फॅमिली, हे बघा मी ना श शाळेच्या सुट्ट्यांमध्ये गावाला गेले होते मुलांसोबत. तर मी पाहिलं ना ह्या खांबावरती चिमण्या आहे ना काड्या आणून त्यांचं घरटं बनवायचा प्रयत्न करत होत्या, पण त्या काड्या तिथे हवेनी राहतच नव्हत्या, कारण त्यांना तिथे सपोर्टिंगच नव्हता काही त्यांच्या घरट्यासाठी. मग मी मंगेशला सांगितलं, मी वहिनीकडनं शिडी घेऊन आले आणि ते छोट्या छोट्या काठ्या अँगलमध्ये ह्या अडकवल्या, जेणेकरून चिमण्यांना त्यांचं घरटं बनवायला सोपं जाईल आणि त्या काड्या खाली नाही पडणार.
हे नको त्याच्यावर बरोबर ठेवू नका. बंद ते तिकडे काय तुमचा हात लावला नाही.
आणि एक छोटंसं घरटं खाली पडलेलं होतं, ते ते पण उचलून मी वरती ठेवायला सांगितलं ह्यांना आणि मग त्यांनी ते ठेवलं.
तुम्ही जे लावलेलं आहे.
आणि मी मला परत चारच्या गाडीने यायचं होतं मुंबईला. वहिनीची शिडी घेऊन आले होते, वहिनीची वहिनीला शिडी नेऊन दिली. आणि मला गावाला राहायला खूप आवडलं होतं, खूप आवडत होतं, पण आता शाळेच्या सुट्ट्या संपल्या, पाऊस पडणार होता, त्यामुळे मला यावं लागलं. नाही तर मला थांबायचं होतं, घ चिमण्यांचं घरटं बघायचं होतं मला स्वतः प्रत्यक्ष बनवलेलं, पण मला यायचंच होतं मुंबईला. मग मी आले निघून मुंबईला. वहिनीची शिडी दिली, वहिनीच्या कानावर घातलं, शिडी दिली आहे आणि मग मी घरी निघून आले. हे बघा इथे माझी आई उभी आहे, ही माझी आई, आणि ते माझे मिस्टर बसले मंगेश, यांनीच मला मदत केली चिमण्यांचं घरटं बनवायला.
जेवून घ्या तर यायचं नाही.
हा माझा मुलगा प्रेम मोठा, खाली बसलाय तो कार्तिक, माझ्या भावाचा मुलगा. आणि हे बघा काही दिवसानंतर मी माझ्या वडिलांना सांगितलं की मला त्या घरट्याचा व्हिडिओ पाठव, तर माझ्या वडिलांनी पाठवला व्हिडिओ. बघा ना किती छान घरटं बनवलंय चिमण्यांनी. मला खूप आनंद वाटला, मला खूप मस्त वाटलं की माझ्यामुळे कुणाचं तरी घरटं तयार झालंय, त्यांना पिल्लांना त्यांच्या घर भेटलंय. आणि हे पाहून एवढा आनंद होतो ना, मला खरंच खूप आनंद झालाय.